Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, ज्या घरात असते स्वामी नामाची भक्ती, ज्या घरात असते स्वामी नामाची भक्ती, त्या घराभोवती असते स्वामींची दिव्य शक्ती, त्या घराभोवती असते स्वामींची दिव्य शक्ती, स्वामींची दिव्य शक्ती. स्वामी भक्त हो, आपण जसं जसं स्वामींशी जोडले जातो, स्वामींशी एकरूप होतो, तसं तसं आपल्या अवतीभोवती स्वामींचा वास होऊ लागतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण स्वामी मार्गात आहोत, स्वामी सेवेकरी आहोत, स्वामींची अहोरात्र सेवा करत असलो तरीही मग आपल्या आयुष्यामध्ये अडथळेच नको किंवा दुःखच नको किंवा संकटच यायला नको अशी जर आपण अपेक्षा करत असू तर ते कुठेतरी चुकीचं आहे. कारण अपयश येणं, अडथळे येणे, संकट येणं, दुःख येणं हे स्वामींच्या हातात नाही, कारण हे आपल्या कर्माचे भोग आहे आणि आपल्या कर्मामध्ये कधीच स्वामी हस्तक्षेप करत नाही. म्हणून ज्याच्या त्याच्या कर्मानुसार फळं भोगावीच लागणार आहेत. पण म्हणून आपण स्वामींवर राग धरायचा, स्वामींवर आपण नको नको ते आरोप करायचे हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण स्वामी माऊली खूप दयाळू आहे, कृपाळू आहे. स्वामी सदैव आपल्या भक्तांवर कृपाच करत असतात. स्वामी नेहमी भक्तांच्या झोळीत काही ना काही टाकत असतात. पण जर आपलीच झोळी फाटकी असेल तर मग तिथे स्वामी काय करणार, बरोबर ना? म्हणून स्वामींवर रागावू नका, फक्त आपली कर्म चांगली करण्याचा प्रयत्न करा. बघा, स्वामींमुळे दुःख येण्याचं थांबलं नसलं तरीही स्वामींमुळे आपल्या दुःखाची जी झळ आहे ती नक्कीच कमी होत असते, त्याची तीव्रता आपल्याला खूप कमी भासत असते. या गोष्टीवर जर तुमचा विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. बघा, आपण स्वामी मार्गात असताना स्वामींना एकच प्रार्थना करायची की स्वामी, निवडलेल्या मार्गावर मेहनतीचे काटे जरूर द्या, निवडलेल्या मार्गावर मेहनतीचे काटे जरूर द्या, पण पाहिलेल्या स्वप्नांना यश मात्र नक्की मिळू द्या, पाहिलेल्या स्वप्नांना यश मात्र नक्की मिळू द्या. स्वामी भक्त हो, स्वामी प्रत्येकाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करतात, पण आपलंही कर्तव्य आहे स्वामींची सेवा करण्याचे, चांगले कर्म करण्याचं. म्हणूनच आपण आपलं कर्तव्य करायचं आणि बाकी सगळं काही स्वामींवर सोडून द्यायचं. तर असो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. तो ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि स्वामीमय होऊन जा. तर स्वामी भक्त हो, स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे मनात शुद्ध भाव ठेवून जर तू आमचं नामस्मरण करत राहिला तर परमेश्वर तुला आपोआप भेटत असतो. हा परमेश्वर, हा तुझा स्वामी आपोआप तुझ्याकडे आकर्षित होतो आणि कायमचा तुझा होऊन जातो. म्हणूनच नामाचा धावा घे. अरे जसं जसं तू नाम घेतो तसं तसं आपोआप तुझ्या आजूबाजूला सकारात्मक लहरी फिरू लागतात आणि जेव्हा सकारात्मक लहरी तुझ्या मनात घर करतात तेव्हा तुझ्या मनामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक विचारच येतात.
आणि जिथे सकारात्मक विचार येतात तिथे सगळं काही आपोआप सकारात्मकच घडू लागतं. अरे तुझ्या आयुष्यात काही वेळा तुला त्रास होणं देखील गरजेचं असतं रे. तू वाईट आहे म्हणून नाही, तर तुझं चांगलं वागणं तुला कुठे थांबवायचं आहे हे कळण्यासाठी त्या गोष्टी घडाव्याच लागतात. अरे गरज संपली की त्यामध्ये दोष दिसू लागतात, मग ती वस्तू असू दे किंवा नातं असू दे. म्हणून उगाच जर तुझ्याकडे कोणी बोट दाखवत असेल, तुझ्या दोषांना सगळ्या जगासमोर मांडत असेल, तर तू फक्त स्वतःशी प्रामाणिक राहा. तुझ्या या स्वामीला सांग की स्वामी, मी कुठेही चुकलो नाही, माझा काहीही दोष नाही. आणि खरं सांगतोय, जर तुझा दोष नसेल तर आम्ही तुला कधीही शिक्षा देणार नाही किंवा आमच्या मनातून तुझं स्थान कमी होणार नाही. अरे ह्या जगाचं काय घेऊन बसला, हे जग असंच आहे. म्हणून जगाचा विचार करण्यापेक्षा तू फक्त आमचा विचार कर. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव की स्वतःहून जाणून बुजून कुणाच्याही भावना दुखावू नको, कुणालाही त्रास देऊ नको. या जगात अशी कोणतीच व्यक्ती नाही ज्याला फक्त दुःख आहे किंवा ज्याला फक्त सुख आहे. सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्या वाट्याला येतच असतं, पण दुःखाला विसरून जो आनंदाने जीवन जगतो त्यालाच खऱ्या अर्थाने जीवनाचा अर्थ समजतो. म्हणून प्रत्येक गोष्टीत सुख शोधण्याचा प्रयत्न कर. कधी कधी समजावण्यापेक्षा समजून घेण्यात खरी परीक्षा असते, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचं मोठेपण लागतं. आणि ज्याच्याकडे मनाचं मोठेपण असतं त्याच्या मनात सदैव आम्ही वास करतो. कोणी कितीही माणुसकीची उदाहरणे दिली तरीही कायम एक गोष्ट लक्षात ठेव, कोणीच कोणाचं नसतं. म्हणून तू माणुसकी अवश्य जप, पण दुसऱ्यांसाठी अगदी स्वतःचं आयुष्य पणाला लावू नकोस. आत्मसन्मान आणि स्वाभिमान कधीही सोडू नकोस. हक्क पण तिथेच दाखव जिथे तुझ्या शब्दांना आणि भावनांना किंमत असते. अरे काल तू जे साध्य करू शकला नाही त्याबद्दल पश्चाताप करून जागे होण्यापेक्षा आज तू काय साध्य करू शकतो याचा विचार कर आणि अशाच पद्धतीने तू जागा हो. नक्कीच यश तुझ्यापर्यंत चालत येईल. अरे हे आयुष्य तुझा सर्वात मोठा गुरु आहे. आयुष्य तुला यश अपयशाचा सामना करायला शिकवतं. तुझ्या अपयशातूनच तुला यशाची उंची गाठता येते. अति आनंद असताना किंवा अति दुःख असताना कुठलाही निर्णय तू घेऊ नकोस. कुठलाही निर्णय घेण्याची तू घाई करू नकोस, कारण अति आनंदात आणि अति दुःखात घेतलेला निर्णय हा नेहमी चुकीचा ठरत असतो आणि त्यानंतर मात्र तुला फक्त पश्चाताप करावा लागतो आणि त्यानंतर तू मात्र काहीही करू शकत नाही. म्हणून वेळीच जागा हो, वेळीच सावध हो आणि निर्णय घेताना थोडासा शांतपणे विचार कर.
अरे जे मन शांत असतं तेच मन योग्य निर्णय घेऊ शकतो. आणि जर तुला तुझं मन शांत करायचं असेल तर तुला नामस्मरणाची जोड द्यावी लागेल, भक्तीची जोड द्यावी लागेल. अरे सौंदर्य, सुस्वभाव यांची बेरीज कर, परनिंदेचा लघुत्तम काढ, दया, क्षमा, शांती, परमार्थ यांचे समीकरण सोडव. हे सुखी आयुष्याचे गणित आहे. ज्याला हे गणित सोडवता येते तो खऱ्या अर्थाने ह्या जगाच्या पाठीवर आनंदात आहे. मनुष्याला अहंकार कधीच नसावा, फक्त समाधान मात्र असावं. या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनीत फिरत राहतो. जर तुला मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर अहंकाराचा त्याग तुला करावाच लागेल. अरे ज्याच्याकडे अहंकार असतो त्याच्याकडे ज्ञान कधीच नसतं आणि ज्याच्याकडे ज्ञान असतं त्याला अहंकार कधीच होऊ शकत नाही. म्हणून अहंकारापासून दूर राहा, त्यासाठी आमची भक्ती कर. जो आमच्या भक्तीत आणि आमच्या नामात तल्लीन होतो त्याला क्रोध, लोभ, राग, द्वेष आणि अहंकार या गोष्टी साधा स्पर्श देखील करू शकत नाही. अरे जेव्हा आमचा भक्त आमची सेवा करतो तेव्हा श्रद्धा आणि भक्ती जरी त्याची असली तरीही त्याच्याकडून सेवा करून घेणारे मात्र आम्हीच असतो. आम्ही आमच्या भक्ताला कधीच काही कमी पडू देत नाही. आम्ही आमच्या भक्ताला कधीच काही कमी पडू देत नाही. प्रत्येक वेळी त्याला फक्त एकच सांगतो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजच्या स्वामी संदेशमध्ये आपल्याला एक गोष्ट बघायला मिळाली की आपलं खरं तर स्वामींशिवाय कोणीच नाही. जो तो गरजेपुरता आपला वापर करून घेत असतो आणि त्याची गरज संपली की आपल्याला वाऱ्यावर सोडूनही देतो. पण अशा वेळी जर आपल्याला एकटं पडायचं नसेल तर नक्कीच आपण सुरुवातीपासून स्वामींच्या मार्गात असायला हवं, कारण ह्या स्वार्थी जगामध्ये कधी ना कधी आपल्या वाट्याला हा अनुभव येणारच आहे. एव्हाना काहींच्या आयुष्यात हा अनुभव येऊनही गेला असेल, त्यांना चांगल्या पद्धतीने माहीत असेल की ते दुःख काय असतं, तो त्रास काय असतो आणि त्यावेळीचा एकटेपणा काय असतो. आणि ज्यांच्या वाट्याला हा क्षण अजूनही आलेला नाही ते खरंच भाग्यवान आहे, तुमच्याकडे अजूनही संधी आहे. म्हणून स्वामींना सर्वस्व माना, सगळं काही स्वामींवर सोपवून द्या. या जगामध्ये वावरत असताना तुमची जी काही चांगली कर्म आहे ती करा, दुसऱ्यांना मदतही करा, परंतु त्याचा अतिरेक करू नका. जर तुमच्या भावनांची कदरच नसेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही अगदी जीवही काढून दिला तरीही त्याला त्याचं काहीही महत्त्व राहणार नाही. म्हणून स्वामी माऊलीमध्ये एकरूप होण्याचा प्रयत्न करा आणि कायमचे स्वामीमय होऊन जा. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया असाच नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.